जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने बाभळगाव सर्कलमधून डॉक्टर जगदीश शिंदे यांची आईला महिला राखीव बाभळगाव सर्कलमध्ये उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या वतीने देण्यात आलेली आहे. डॉक्टर जगदीश शिंदे आपल्या पाथरी तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये परिचित आहे. त्यांच्या सामाजिक कामामध्ये त्यांचा वृद्ध आश्रम जे एका 10 वर्षापासून चालू आहे, एक अशी सेवा जे स्वतःच्या खिशातून ते चालवितात, हे कौतुकास्पद आहे. आणि पाथरी तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये त्यांच्या व्यवसायामधून, डॉक्टरीच्या व्यवसायामधून नेहमी गोरगरीब लोकाला, सर्वसामान्य लोकाला औषध उपचारासाठी त्यांचे नेहमीच सहभाग राहिलेला आहे. तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आमचे सुभाषराव कोले त्या ठिकाणी उमेदवार होते, त्यांनीच त्यांच्या नाव सुचविला आणि त्यांच्या नाव सुचवल्यानंतर आम्ही सामूहिक पक्षाच्या वतीने तालुका स्तरावर बसून निर्णय घेतला आणि त्याला उमेदवारी जाहीर केली आणि आज बाभळगाव सर्कल मधून ते काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवत आहे.
सर, जसं नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या होत्या, नगर परिषद जसं नगराध्यक्ष आपला आलेला नाही, आता त्याचा काही परिणाम, दुष्परिणाम वगैरे याच्यावर होणार का?
काय परिणाम होत नसते. हे निवडणुकीच्या ते निवडणुकीचे अँगल वेगळे वेगळे असतात. तिथं काय झालं आणि इथे काय झालं असं काय होत नसते.
आपण
अनेक वर्षाचे आम्हाला अनुभव आहे.